नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat या यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत. आणि चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गव्हातील फुटवे कशाप्रमाणे चांगल्या प्रकारे फुटल्या जाईल आणि आपल्या गव्हाची वाढ चांगली होण्यासाठी आपल्याला काय काय उपाय करून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडलास तर जास्तीत जास्त शेतकरीपर्यंत शेअर करा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आता आपण जाणून घेणार आहोत की गव्हात फुटवे चांगल्या प्रकारे फुटण्यासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे, काय काय उपाय घ्यायचा आहे. तर ती माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा मंडळी, नोव्हेंबरमध्ये जो आपण गहू पेरतो तर त्या गव्हाची क्वालिटी एकदम चांगली असली पाहिजे आणि गव्हात चांगल्या प्रकारे आपले फुटवे दिसून आले पाहिजे, गव्हाची वाढ चांगली झाली असेल आणि ही जर तक्रार आपली असेल तर नक्कीच आपल्या गव्हामध्ये आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे. तर बघा आता कसं की फुटवे फुटण्याचा कालावधी जवळ आला आहे आणि आपल्या गव्हाला जर चांगले फुटवे फुटत नसेल तर बघा गहू पेरून जवळजवळ आता 1.75 महिने पूर्ण झाले आहे आणि गव्हात बघा किती छान प्रकारे फुटवे आता फुटले आहे, गव्हाची वाढसुद्धा चांगली होत आहे. तर आम्ही काय काय काळजी घेतली तर बघा या गव्हात पहिले आम्ही जे तणनाशक मारलं होतं, कारण गव्हात तणाचा खूप असं झालं होतं, त्यामुळे कसं की पिकाचं आपलं शोषण होत असल्यामुळे आपल्याला ते सुद्धा गव्हाची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. गव्हात तण जर झालं तर आपल्याला निंदायला परवडत नाही, म्हणून या ठिकाणी 2,4-D लिक्विडची फवारणी घेतली आणि ती फवारणी घेतल्यामुळे तणाचा नायनाट झाला, परंतु गहू थोडाफार पिवळा पडला होता. तर गहू 10 दिवस गव्हाचा अटक गव्हावर असल्यामुळे गहू पूर्ण पिवळा दिसला. तर त्यानंतर काय केलं की पाणी द्यायच्या अगोदर आम्ही या ठिकाणी विऱ्या एक थैली बॅगप्रमाणे गव्हाला फेकली. विऱ्या फेकल्यानंतर लगेच गव्हाला दुसऱ्या दिवशी पाणी दिलं. तर पाणी द्यायची पद्धतसुद्धा तुम्हाला मी सांगते. पाणी आम्ही या ठिकाणी फवाऱ्याने दिलं नाही, तर जे सऱ्या पद्धतीने इकडे आम्ही पाळल्या होत्या तर त्या सऱ्यानेच गव्हाला पाणी दिलं. आणि जसं जसं गव्हाला पाणी देणं सुरू होतं तसाच विऱ्यासुद्धा रोज फेकणं सुरू होता. तर गव्हाला पाणी दिलं, विऱ्या फेकला, त्यामुळे गहू एकदम चांगला फुटवे बी फुटले आणि गव्हाची वाढ मस्त चांगल्या प्रकारे होत आहे. तर त्यानंतर डबल काय उपाय केला फुटवे फुटण्यासाठी, 19-19 खत आणि बोरन या दोन्ही खताची फवारणी केली. बोरन हे सुद्धा खत जे आहे तर ते 15 लिटर पाण्यामध्ये 100 ग्रॅम खत आम्ही टाकलं आणि त्याचीसुद्धा फवारणी घेतली आहे. त्यामुळे गव्हाची क्वालिटी एकदम चांगली या ठिकाणी झाली आणि फुटवेसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दिसत असेल. तर गव्हाला फुटवे फुटल्याशिवाय समोर आपला गहू झडतीला लागत नाही. आणि आता जो गहू आहे तो आपल्या पालव्यात गहू येण्यास सुरुवात होत आहे. जर आपल्या गव्हाला कुठे कुठे पिवळा पडत असेल किंवा बुरशी गव्हात दिसत असेल तर त्याच्यासुद्धा आपण ट्रायकोडर्मा पावडरची फवारणी घेऊ शकतो. या पावडरची जर फवारणी जर घेतली तर नक्कीच आपल्या गव्हात जी बुरशी आढळून येत असेल तर ती बुरशीसुद्धा दिसणार नाही. आणि विशेष म्हणजे आपल्याला गव्हात पाणी हे साचलं पाहिजेत नाही, कारण गव्हात जर पाणी जर साचलं तर या ठिकाणी आपला गहू हा वाढत नाही आणि फुटवेसुद्धा गव्हाला चांगल्या प्रकारे फुटत नाही. तर तीसुद्धा काळजी आपली घेतली गेली पाहिजे की गव्हात पाणी देत असताना गव्हात पाणी साचलं पाहिजेत नाही. तर गव्हात व्यवस्थित प्रकारे जे खत, पाणी इतकं महत्त्वाचं आहे की गहू हा पोटऱ्यात आल्यानंतर, फुलोऱ्यात आल्यानंतर गव्हाला पाण्याचा तुटवडा पडला नाही पाहिजे, ती काळजीसुद्धा घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि गव्हाला विऱ्यासुद्धा एकरी एक बॅगप्रमाणे आपल्याला फेकायचा आहे, तो पण पाणी द्यायच्या अगोदर विऱ्या फेकला गेला पाहिजे. त्यानंतर आपल्याला जे आपण गव्हाला पाणी देणार आहे तर ते पाणी दिल्यानंतर लगेच गव्हाला लागून जाईल अशी जर आपण जर काळजी घेतली तर जास्त कमीत कमी शेतामध्ये मंडळी आपण जास्तीत जास्त गव्हाचं उत्पन्न हे घेऊ शकतो. परंतु आपण जर गव्हाला योग्य वेळी पाणी दिलं नाही, खत दिलं नाही आणि फुटव्याची एक फवारणी जर घेतली नाही तर या ठिकाणी आपलं उत्पन्न हे घटत असतं. म्हणून नक्कीच आपण ही जर काळजी जर घेतली, फुटवे यायच्या अगोदर आपल्याला खत द्यायचं आहे, विरे द्यायचं आहे, त्यानंतर द्यायचं आहे पाणी. तर व्यवस्थित प्रकारे गव्हाला पाणी आणि खत असल्याशिवाय आपला गहू हा झडतीला लागत नाही. आणि नोव्हेंबरमध्ये जो पेरलेला गहू आहे तर तो गहू जास्तीत जास्त झडतीला लागत असतो. आता कसं आहे की डिसेंबरच्या एंडिंगला आणि जानेवारीच्या स्टार्टिंगला जो गहू आपण पेरतो तर त्यामध्ये तणनाशकची फवारणी कसं की घेणं टाळणं शक्यतो टाळायचे आहे, कारण यानंतर आता इथून पुढे थंडीचं प्रमाण हे कमी होईल आणि गहू आपला लांबणीखाली जाईल. म्हणून आपण जो आता गहू जो पेरणार आहे तर या ठिकाणी आपल्याला पाण्याची आणि खताची काळजी जास्त घ्यावं लागणार आहे. आणि कसं की तणनाशकची फवारणी शक्यतो यासमोर आपल्याला टाळायची आहे की जेणेकरून आपला गहू पालवीत कसा लवकर येईल तर याचीच काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर हा जो गहू आम्ही पेरला होता तर नोव्हेंबरमध्ये हा गहू पेरेला आहे, त्यामुळे गव्हाची क्वालिटीसुद्धा एकदम चांगली आहे. कसं की तणनाशकची फवारणी घेतल्यानंतर थोडाफार अटॅक आला होता, परंतु आता पूर्ण अटॅक हा निघून गेला. आणि आता जे तिसरं पाणी आमचं सुरू आहे, आम्ही शक्यतो गव्हाला 5 ते 6, 6 ते 7 पाणी नक्कीच गव्हाला देत असतो. तर आता इथून पुढे जे पाणी द्यायचं आहे गव्हाला ते ते अगदी साऱ्या पद्धतीने पाणी द्यायचं आहे आणि आता काही खत वगैरे द्यायचं काम नाही. अशीच काळजी जर आपण घेतली तर जास्तीत जास्त उत्पादन आपण गव्हाचं घेऊ शकतो.
तर चला मंडळी, व्हिडिओ जर आवडला तर
लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. असाच दुसरा ब्लॉग घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय.